नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. निळजेत श्री काशिनाथ पाटील यांच्याकडून ज्येष्ठ नागरिक संस्था निळजेत एकूण एकशे छत्तीस सभासदांना छत्र्यांचं वाटप. कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय माजी आमदार श्री प्रमोद राजू रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काटेगावचे माजी उपसरपंच एक दानशूर व्यक्तिमत्व श्री काशीनाथ कान्हा पाटील यांनी ज्येष्ठ नागरिक संस्था निळजे येथे एकूण एकशे छत्तीस सभासदांना छत्र्यांचं वाटप केलं. संस्थेतर्फे जात असलेल्या सहलीसाठी पन्नास हजार रुपये देणगीसुद्धा काशीनाथ पाटील यांनी यावेळी जाहीर केली आहे. तसेच आणखीन काही मदत लागल्यास मी सदैव आपल्या मदतीस व पाठीशी असल्याचं देखील त्यांनी यावेळी जाहीरपणे सांगितलंय. सदर कार्यक्रमास मदत मिळवण्यासाठी निळजे गावातील माजी सरपंच निवृत्ती पाटील, मनसे शाखा प्रमुख श्री अजय एकनाथ पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष यशवंत आंबो पाटील व श्री अनिल वामन पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष लालचंद्र पाटील, उपाध्यक्ष यशवंत आंबो पाटील, खजिनदार एकनाथ पवार सह सचिव सुनील रसाळ सह खजिनदार नामदेव लक्ष्मण पाटील यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यास भरपूर मेहनत घेतली. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सचिव श्री रमेश पाटील यांनी केलं. विशेषतः पावसाळ्यात छत्री वाटपासह काशीनाथ पाटील यांनी माजी आमदार राजू पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागील अनेक वर्ष समाजकार्यात प्रत्यक्ष सहभाग घेऊन विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रमातून वेगवेगळ्या प्रकारची नागरी सेवेच्या दृष्टीने मदत करून आपली प्रतिमा समाजकार्यात विशेष नोंद केल्याचं दिसून येत आहे. मागील कोविडसारख्या परिस्थितीत अनेकांना अर्थसहाय्य, आरोग्य सेवेतून मदत, त्याशिवाय शालेय मुलांना वह्या वाटप इत्यादी प्रकारची मदत व आपत्कालीन मदत आणि कोविडच्या नंतर कोविड लसीकरण, आरोग्य शिबिरे तथा माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समाज कल्याण आणि समाज हितवर्धक कार्यात हिरिरीने सहभाग घेऊन बहुजन समाजातील तसेच आगरी समाजात त्यांनी एक वेगळं स्थान निर्माण केल्याचं चर्चेत आहे. त्याशिवाय माजी आमदार राजू पाटील यांच्या खात्रीतील एक विश्वासू शिलेदार म्हणून कल्याण डोंबिवली परिसरात त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आज चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या निळजे गावातील ज्येष्ठ भवनमध्ये काटई गावचे सन्माननीय काशीनाथ दादा माजी उपसरपंच यांनी ज्येष्ठांना छत्र्यांचं वाटप केलं. खरोखर ते स्वतः तिथं आले आणि छत्र्यांचं वाटप त्यांच्या हातून झाल्यामुळं ज्येष्ठांना सुद्धा फार आनंद झाला. आणि हे कार्य ते जवळजवळ कोविडपासून आपले माजी आमदार साहेब सन्माननीय राजूदादा यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी ते करत असतात. कोविडमध्ये सुद्धा त्यांनी धान्य वाटप वगैरे सर्व गोष्टींचं लोकांना जेवढं म्हणजे सहकार्य करता येईल, हॉस्पिटलमध्ये कर ॲडमिट करताना सुद्धा जी काही मदत लागेल ती त्यांनी केली आणि लोकांचे प्राण वाचवण्यात फार मोठा असा हातभार त्यांचा लागला. असे कार्य त्यांच्याकडून नेहमीच होत असतात आणि या कार्यक्रमानिमित्ताने लोक जनसेवा त्यांच्याकडून होत असते. त्याच्यामुळं अंकुश गायकवाड साहेब यांच्याकडून चौदा एप्रिल रोजी त्यांना जीवन गौरव या पुरस्काराने सन्मानितसुद्धा करण्यात आले होते. आणि हे दानशूर व्यक्तिमत्व आहे. लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर जी काय त्यांना मदत करता येईल ती ते करत असतात, कुणालाही निराश असं पाठवित नाहीत. आणि आता ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये सुद्धा छत्र्या वाटप करताना आणि त्यांनी चौकशी केली की बाबा ज्येष्ठांच्या काय अजून काही ॲक्टिव्हिटीज असतात का, तर ती पावसाळी ट्रीप असते. तर हे ट्रीप निघते म्हटल्यानंतर त्यांनी ताबडतोब न सांगता स्वतःहून पन्नास हजाराची मदत या ट्रीपसाठी सुद्धा त्यांनी केली. आणि खरोखर फार असं दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि ते स्वतः इथं आपल्या आले आणि एक असं मोठं कार्य जे आहे ते त्यांच्याकडून नेहमीच होत राहो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायु प्राप्त व्हावं असा देवाकडे मी आशीर्वाद मागतो.